अवधूत चिंतन श्री gurudevdatt. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, भारतीय संस्कृतीत हिंदू देवदेवतांना अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. याला कारण म्हणजे श्रद्धा. ज्या ठिकाणी श्रद्धेला सुरुवात होते, नकळतच त्या ठिकाणी परमेश्वराची उत्पत्ती होते. कुणी मानो या ना मानो, मात्र या विचारावर श्रद्धावान मंडळी ठाम असतात आणि म्हणूनच श्रद्धेतूनच परमेश्वराची निर्मिती होते. परमेश्वरावर विश्वास ठेवणारी मंडळी संकटाच्या वेळी, अडीअडचणीच्या वेळी परमेश्वराला हाक देतात आणि हाकेतूनच मिळालेल्या प्रतिसादातून जो मार्ग सापडतो तो समृद्धीचा मार्ग असतो. समर्थ प्रत्येक भक्ताला हा मार्ग देतो. असेच एक स्वामी भक्त नारायण परशुराम सोलापूरकर वकील हे स्वामींचे अनन्य भक्त होते. त्यांना मूळव्याधीचा आजार जडतो. अनेक डॉक्टर वैद्य केले, परंतु त्यास काही गुण येत नव्हता. ऑपरेशन केल्यानंतर आणखीन त्यांना त्रास होऊ राहिला. आणखीनच ते बेजार झाले. आता स्वामींशिवाय दुसरे कोणीच नाही म्हणून त्यांनी स्वामींच्या चरणी साकडे घालण्याचा निश्चय केला. परंतु त्रास इतका होता की त्यांना अक्कलकोट येथे येणे शक्यच नव्हते. म्हणून त्यांनी श्री मोरोपंत यांच्याकडे आपल्या आजाराबद्दल स्वामींनी काहीतरी औषध सांगावे. श्री मोरोपंत ह्यांच्याकडे त्यांनी आपल्या आजाराविषयी सांगितलं आणि स्वामींना विचारायला सांगितलं की काहीतरी औषध सांगावे स्वामींनी, असे त्यांनी लिहून विनंती केली. त्यानंतर मोरोपंत चिठ्ठीप्रमाणे स्वामींना विनंती करतात. तेव्हा स्वामी हसतात आणि बोलतात, अरे त्याला सांग की गोमुत्र घे म्हणजे जाईल तुझी व्याधी. स्वामींचे हे आगळे वेगळे औषध श्री मोरोपंतांनी त्वरित नारायण वकील ह्यास कळविले. श्री नारायण वकील ह्यांची स्वामींच्या चरणी अनन्य भाव होता. खूप श्रद्धा होती स्वामींच्या चरणी, म्हणून त्यांनी अतिशय श्रद्धेने स्वामींनी जे काही औषध सांगितले गोमूत्राचे ते त्यांनी घेतले आणि चमत्कार झाला. मूळव्याधीच्या आजाराने बेजार झालेले श्री नारायण सोलापूरकर वकील ह्यांचा आजार पूर्णपणे बरा झाला.
स्वामींवर अतूट अभेद्य श्रद्धा ठेवा, कारण श्रद्धेत चमत्कार घडवण्याची ताकद असते. त्यामुळे आपल्या स्वामींवर श्रद्धा ठेवून प्रत्येक कार्य हे अर्थात उत्तमच, ते पूर्ण आपलं होणारच, हा एकमेव श्रद्धा स्वामींच्या चरणावर ठेवायचा. आपल्या स्वामींच्या चरणांपासून कधीही आपण वेगळे व्हायचं नाही. कधी कधी आपल्याला जे अनपेक्षित असतं ते देखील स्वामी देतात आणि कधी कधी आपल्या काही इच्छा पूर्ण होत नाहीत, परंतु स्वामींना त्याच्या पलीकडचं द्यायचं असतं. कदाचित स्वामींना त्या इच्छेमागे काहीतरी त्यांना म्हणजे कळत असेल जे आपल्याला कळत नाही, परंतु पुढं जाऊन काहीतरी संकट येणार असतं, त्यामुळे त्या इच्छा आपल्या समर्थ हे पूर्ण करत नाही, मग आपला विश्वास डगमगतो. परंतु त्याच्याही पलीकडे जाऊन खूप सर्वोत्तम हे समर्थांना द्यायचं असतं. त्यामुळं समर्थ आपल्याला अतिशय उत्तम देतं. त्यामुळे स्वामींच्या चरणावरील विश्वास कधीही डगमळून द्यायचा नाही. स्वामींनी जे केलेलं आहे, जे स्वामींनी जे सांगितलेलं आहे ते श्रद्धापूर्वक आपण करायचं स्वामींवर विश्वास ठेवून. आणि स्वामी कधी ना कधी म्हणजे एक वेळ अशी येते की स्वामी आपल्याला सर्वोत्तम देणारच आहे, असा हा दृढ विश्वास स्वामींच्या चरणी प्रत्येक भक्तांनी ठेवला पाहिजे आणि ठेवावाच. अशक्य ही शक्य स्वामी करतात. त्यामुळे कोणताही विचार किंवा कोणतीही शंका मनात न येता प्रत्येकाने निस्वार्थी स्वामींची सेवा करावी. स्वामी आपले गुरु आहे. दिनाचे दयाळू, मनाचे मवाळू, स्नेहाळू, कृपाळू, कृपावंत आहेत. त्यामुळे ते आपली चांगली इच्छा.